तर विद्यार्थी मित्रांनो, आपण समान पद ओळखणे या घटकाविषयी माहिती घेणार. तर समान पद ओळखत असताना दिलेल्या आकृतीमध्ये जी प्रश्न आकृती असते तिच्याशी संलग्न होणारी मिळती जुळती तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला समान पद शोधा, समान पद ओळखा या घटकाअंतर्गत आपल्याला ती आकृती शोधायची असते. त्यासाठी आपल्याला चार पर्याय दिलेले असतात आणि दिलेल्या आकृतीमधून त्या चार आकृत्यातून प्रश्न आकृतीसाठी तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला शोधावयाची असते. तर त्याच घटकावर आधारित काही नमुना प्रश्न आहेत, त्या प्रश्नाकडे आपण जाऊया. प्रश्न पहिला आहे, <clears throat> दिलेल्या प्रश्न आकृतीप्रमाणे तंतोतंत दिसणारी आकृती शोधा. यामध्ये पहिल्या आकृती आपल्याला दिलेली आहे आणि आपल्याला उत्तर आकृती काढायची आहे किंवा तंतोतंत जुळणारी आकृती काढायची. आता आपण या आकृत्यामधूनच शोधूया. बघा, या आकृतीमध्ये ही बाजू जुळते, ही जुळत आहे, ही जुळत आहे, परंतु या ठिकाणी ही जे बाण काढलेला तसा बाण या ठिकाणी नाही. या आकृतीमध्ये हा बाण इकडे आहे, तो बाण वर आहे, तो बाण आहे, परंतु या ठिकाणी ही आकृती जुळत नाही, इथे जुळत आहे. त्यानंतर तिसरा जो पर्याय आहे त्या तिसऱ्या पर्यायामध्ये हे खाली बाण दाखवलेला आहे, बाकी ज्या आकृती आहेत ती जुळत. आता चौथ्या पर्यायाकडे जाऊ आपण. हे जुळत, हे तंतोतंत आहे, हे पण आहे आणि हे पण आहे, म्हणजे चारही बाजू याच्या बरोबर आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला दिसते. पर्याय प्रश्न क्रमांक 2 मध्ये जे काही आपल्याला या ठिकाणी चार असे जे पर्याय दिलेले आहेत त्या पर्यायामध्ये पहिला जर आपण पर्याय पाहिला तर वरच्या दोन बाजू जुळत आहेत, परंतु ही जी आहे हा जो बाण दाखवलेला आहे तो या ठिकाणी चौकोन आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक 2 मध्ये सर्व बाजू या जुळत आहेत. पर्याय क्रमांक 3 मध्ये या ठिकाणी या दोन घटकाची अदलाबदल केलेली आहे. पर्याय क्रमांक 4 मध्ये हा जो बाण आहे या बाणाची खाली दाखवण्याऐवजी त्या बाजूला दाखवलेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 मध्ये या ज्या चारही बाबी आहेत त्या याच्याशी जुळत आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 2 ही जी आकृती आहे या आकृतीला तंतोतंत अशी जुळणारी आकृती. तिसरा आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये प्रश्न आकृती आणि त्याच्या चार नमुना आकृती आपल्याला तंतोतंत जुळणारी कोणती आकृती आहे पर्यायातून दिलेली आहे ती आपल्याला ओळखायची आहे. तर या ठिकाणी पहिल्या याच्यामध्ये खालच्या बाजूला त्रिकोण हे आ आहे, परंतु या ठिकाणी नाही, म्हणून ही आकृती होणार नाही. दुसऱ्या इथं हे तर वेगवेगळ्या बाजूला आहेत म्हणून दुसरा पर्याय देखील होणार नाही. तिसऱ्या पर्यायामध्ये या दोन्ही बाबी आणि ते जी आकृती दिलेली ती जुळत आहे आणि चौथ्या आकृतीमध्ये याचा क्रम खाली वर केलेला आहे, मग ही आकृती तर होणार नाही. सर्व आकृती जेव्हा आपण पाहिल्या तेव्हा आपल्याला असं लक्षात आलं की आकृती पर्याय क्रमांक 3 मधील जी आकृती आहे ती या ठिकाणी जुळत आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 ही तंतोतंत जुळणारी आकृती आहे. चौथा प्रश्नामध्ये चार आपल्याला जे पर्याय दिलेले आहेत त्या पर्यायामध्ये त्रिकोण, वरी ध्वज, इथं गोल आणि मध्ये बाण असं दाखवलेलं आहे. आणि त्यामध्ये पहिल्या याच्यामध्ये हा बाण हा बाहेर आहे म्हणून तो होणार नाही. दुसऱ्या याच्यामध्ये हे दोन जुळत आहेत, परंतु हा जो ध्वज आहे त्याचे जे तोंड आहे ते दुसऱ्या बाजूला दाखवलेले आहे. हे जे उजव्याकडे आहे ते डावीकडे आहे, त्यामुळे ते पण होणार नाही. या ठिकाणी तिसऱ्या आकृतीमध्ये 1, 2, 3 या सर्व बाबी ह्या तंतोतंत जुळत आहेत. यामध्ये दोन बाबी ह्या जुळत आहेत, परंतु तिसऱ्या याच्यामध्ये या ध्वजाला एकच बाजू, एकच असा कोपरा दाखवला. ते जे दोन बाजू आहेत याच्या, जे दोन त्या ठिकाणी पताका, दोन पताक्याचा जो ध्वज आहे तो दाखवलेला आहे. त्या ठिकाणी या चौथ्या पर्यायामध्ये एकच पताक्याचा ध्वज दाखवलेला आहे, म्हणून चौथा पर्याय आपल्याला होणार नाही. आपण सर्व आकृत्यांचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की पर्याय क्रमांक 3 मधील जुळणारी जी आकृती आहे ती तंतोतंत आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे. तर अशाच पद्धतीने समान पद ओळखणे या घटका अंतर्गत दिलेल्या प्रश्न आकृतीप्रमाणे तंतोतंत दिसणारी आकृती, जुळणारी आकृती आपल्याला शोधायची असते. त्यासाठी आपल्याला त्या आकृतीमध्ये असलेले सर्व घटक जसेच्या तसे तंतोतंत जुळतात का हे पाहणं आवश्यक असतं, महत्वाचं असतं आणि त्यानुसार आपल्याला ती आकृती शोधायची असते. आज या घटकामध्ये त्या समान पद ओळखणे या घटकावर आधारित प्रश्नांचा आपण सराव घेतला. धन्यवाद.